haripath प्रस्तावना. आपण हरिपाठातले 1 ते 28, 1 ते 30 अभंग वाचन कसं करायचं आणि वाचन करूनच पाठांतर कसं होईल, पाठांतर न करता वाचन करून haripath कसा पूर्ण पाठ होईल, मुखोद्गत कसा होईल, या दृष्टीने मी जी काही तुम्हाला रूपरेषा सांगत आहे त्या पद्धतीने आपण हरिपाठाचं नित्यनियमाने वाचन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तो पाठांतर होईल. त्यासाठी वेगळं असं पाठांतर करण्याची गरज नाही, फार अवघड असं काही करण्याची गरज नाही. त्यामुळे haripath सुरुवात करताना माऊलीचं ध्यान करून, विठ्ठल रखुमाईचं ध्यान करून, कृष्ण परमात्म्याचं ध्यान करून, त्याला हात जोडून haripath सुरुवात करताना माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय, विठ्ठल रखुमाई माते राधे कृष्ण ह्या मंत्राचा जप करायचा आणि आपण हरिपाठाला सुरुवात करायची. त्यामध्ये आपण प्रत्येक अभंग 1 ते 5 वेळेस नित्यनियमाने त्याचं पुनरावृत्ती रिपीट झालं पाहिजे, जेणेकरून तो आपल्या मुखोद्गत होईल. तर haripath कसा वाचन करायचा तो आपण आता पुढच्या भागात पाहू. काल आपण haripath कसं पठण करायचं, 5 वेळेस अभंग कसा घ्यायचा, कसा वाचायचा ते सांगितलेलं आहे. तर आज आपण हरिपाठाचा पहिला अभंग घेऊ. राधे कृष्ण. माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय, विठ्ठल रखुमाई माते नमस्ते. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवनिया, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन स्त्रीमुख आवडीने. या पद्धतीने हळूवार स्पष्ट शब्दात स्पष्ट उच्चारण करून आणि ते आपल्याला स्वतःलाही ऐकता आलं पाहिजे आणि हळू आवाजात, मध्यम आवाजात आपण तो स्वर करायचा. हा झाला अभंगाचा, हरिपाठाचा पहिला अभंग, सुंदर ते ध्यान.